bednera जुनी वस्तीतील सावता मैदानात फुटाणे विक्रीच्या किरकोळ वादातून एका तरुणाची निर्घृण हत्या झाल्याची खळबळजनक घटना समोर आली आहे. रेल्वे गाड्यांमध्ये चणे फुटाणे विक्री करणाऱ्या तरुणांमध्ये काही दिवसांपासून सुरू असलेल्या भांडणाचा शेवट थेट खुनात झाला आहे. सत्तावीस वर्षीय ऋषी राजू खापेकरला चार जणांनी सपासप चाकूने वार करीत ठार मारले आहे. आरोपींपैकी एक प्रौढ असून इतर तीन अल्पवयीन आहेत. या घटनेने परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून नागरिकांनी आरोपींना कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी केली आहे.
bednera जुनी वस्तीतील सावता मैदानावर काल रात्री उशिरा धक्कादायक खुनाची घटना घडली. मृतक ऋषी राजू खापेकर वय वर्ष सत्तावीस हा रेल्वे गाड्यांमध्ये चणे फुटाणे विक्री करून उदरनिर्वाह करीत होता. त्याच व्यवसायावरून चार आरोपींशी शेख तौकीफ, शेख शकूर वय वर्ष एकवीस आणि अन्य तीन अल्पवयीन मुलांशी गेल्या काही दिवसांपासून वाद सुरू होता. फुटाणे कोणत्या डब्यात विकायचे, ग्राहक कोणाच्या भागात जातात यावरून सतत वाद होत असल्याची माहिती पोलीस तपासातून समोर आली आहे. काल रात्री आरोपींनी आधीच कट रचून सावता मैदानात ऋषीला घेरले. त्याच्याशी आधी शिवीगाळ आणि मारहाण करण्यात आली. त्यानंतर अचानक सर्वच आरोपींनी एकत्र येत त्याच्यावर सपासप चाकूने वार केले. गंभीर रक्तस्रावामुळे ऋषीचा घटनास्थळीच मृत्यू झाला. घटनेनंतर परिसरात प्रचंड खळबळ उडाली. मृतकाच्या नातेवाईकांसह शेकडो नागरिकांनी bednera पोलीस स्टेशनला धाव घेतली. मुख्य आरोपीला तात्काळ अटक करण्याची मागणी तसेच आरोप्यांना कठोर शिक्षा द्यावी अशी नागरिकांची मागणी आहे. सद्यस्थितीत चारही आरोपी पोलिसांच्या ताब्यात असून पुढील तपास डीसीपी गणेश शिंदे आणि सीपी घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. या घटनेमुळे अल्पवयीन मुलांमधील वाढती गुन्हेगारी हा गंभीर सामाजिक प्रश्न पुन्हा एकदा पुढे आला आहे. या घटनेची माहिती मिळताच राज्यसभा खासदार डॉक्टर अनिल बोंडे आणि भाजपा नेते शिवराय कुलकर्णी तसेच अन्य भाजपा कार्यकर्ता आणि पदाधिकारी bednera पोलीस स्टेशन येथे पोहोचले. नागरिकांची मोठी गर्दी पाहता परिस्थिती नियंत्रणात आणण्याचा पोलिसांचा प्रयत्न सुरू आहे.
अ, bednera पोलीस स्टेशन हद्दीमध्ये मयत ऋषी राजू काटेकर अ, खाचेकर वय वर्ष सत्तावीस हा अ, पूर्वी रेल्वेमध्ये अ, वस्तू विकण्याचं किंवा खाद्यपदार्थ विकण्याचं काम करायचं. त्याच्याचबरोबर आरोपी जो आहे तो सुद्धा अ, त्या ठिकाणी रेल्वे विकण्याचंच, रेल्वेमध्ये खाद्यपदार्थ विकणे किंवा तत्सम व्हेंडिंगचं काम करायचा. अ, याची त्यांच्यावरनं याची बाचाबाची किंवा वाद आधीपासूनचे होते. काल सायंकाळी सुद्धा त्यांच्यामध्ये वाद झाला, परंतु त्याच्यानंतर मग आरोपी जो आहे, आरोपी अ, शेख तौफिक अ, हा जो आहे आणि त्याच्याबरोबर जो वाद झालेला होता ते तिघही ज्युवेनाईल आरोपी आहेत. ते ज्युवेनाईल जे आहेत ते जाऊन त्यांनी अ, त्यांच्या मयत जो आहे त्याला त्याच्या तिथे जाऊन रिक्षामधून जाऊन अ, चाकूने हल्ला करून त्याला अ, खून केलेला आहे. या प्रकरणी पोलीस ठाण्यामध्ये अ, बडनेराला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे, खुनाचा गुन्हा, आणि अ, एक आरोपी अटकेत असून उरलेले जे ज्युवेनाईल आहेत त्यांच्याबाबत योग्य ती कायदेशीर प्रक्रिया आम्ही करत आहोत. त्याचबरोबर या गुन्ह्यामध्ये आणखीन काही महिला आरोपी निष्पन्न होत आहेत, त्याबाबत सुद्धा योग्य ती कायदेशीर प्रक्रिया अटकेची आणि इतर करत आहोत.
अतिशय दुर्दैवी आहे की बडनेरामध्ये ऋषिकेश खापेकर जो डीमार्टमध्ये काम करत होता, ज्याला बारा दिवसाच्या अगोदर लहान मुलगा झाला, त्या अठ्ठावीस वर्षाच्या युवकाचा आठ मुस्लिम आणि चार मुस्लिम स्त्रिया आणि त्याच्यासोबत त्यांचे चिल्लेपाल्ले येऊन त्याच्या घरात जाऊन त्याच्यावर म-, हल्ला केला, चाकूनी मारलं आणि मुलगा तिथल्या तिथे मरण पावला. आज पोलीस स्टेशनला याच्यासाठी आलो की अजूनपर्यंत आरोपी दोन तीनच जण आणले आणि रात्रीपासूनची घटना आहे. संपूर्ण bednera भयग्रस्त, तणावग्रस्त आणि संतप्त झालेला आहे. सगळे लोक इथे पोलीस स्टेशनच्या तिथे आहे आणि या पोली-, या पोलिसांनी बडनेरामध्ये गुंडागर्दीला पोसलेलं आहे असं म्हणायला हरकत नाही. इथं गुटखा चालते, इथे एम डी मिळते, इथे अ, अनधिकृत घरं बांधल्या जातात, बांगलादेशा, बांगलादेशींना आश्रय दिला जातो, बोगस आधार कार्ड बनवले जातात आणि पोलीसचा ठाणेदार जो आहे तो हातावर हात देऊन बसलाय. आणि म्हणून आम्ही ठरवलं, त्याची आईची मागणी आहे की जोपर्यंत सगळेच्या सगळे गुन्हेगार अटक होत नाही तोपर्यंत अंत्यसंस्कार त्या मुलावर करायचे नाही. अंत्यसंस्कार तेव्हाच होतील जेव्हा सगळे आ-, आरोपी इथे आणून बसवले जातील. आणि माझी प्रशासनाला विनंती आहे की त्या अनधिकृत झोपड्या ज्या आहे ज्यामध्ये राहतात, त्या सरकारी जागेवर वसल्या आहे, त्या ताबडतोब पाडण्यात याव्या. बुलडोजर चालवला गेला पाहिजे त्याच्यावर, कारण की हे सगळं, आ, म्हणजे गुन्हेगारीचं तळ बनलेलं आहे bednera. रेल्वे पोलिसांच्या साहाय्याने रेल्वेमध्ये सुद्धा यांची दादागिरी मोठ्या प्रमाणात चालते. सगळ्या भुरट्या चोऱ्याचे जनक हे आहे, सगळे गुंडागर्दी करणारे जनक हे आहे. लव जिहादमध्ये तीन दिवसाच्या अगोदर एक मुलगी जी डीमार्टमध्ये काम करत होती, चाळीस वर्षाच्या माणसानं पळून दिली, अजूनपर्यंत तपास झाला नाही. आणि म्हणून आज इथे आलो, अशा ठाणेदाराला ताबडतोब इथून हा हलवावं, त्याला सस्पेंड करावं, ही सुद्धा मागणी मी केलेली आहे. आणि या गुन्हेगारांना ताबडतोब अटक झाली पाहिजे, तोपर्यंत अंत्यसंस्कार होणे, होणार नाही, याच्या नातेवाईकांची भावना आहे ती सुद्धा सांगायला आलो.